नमस्कार, bhiwapuri mirchi vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आले आहे नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातील Makardhokada गावाजवळ असलेल्या एका खास ठिकाणी. आज आपण पाहणार आहोत गांडूळ खत म्हणजेच vermicompost project. शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर वाढल्यामुळे जमिनीचा पोत बिघडत चालला आहे. अशावेळी सेंद्रिय शेती ही काळाची गरज बनली आहे. चला तर मग जाणून घेऊया गांडूळ खत कसं तयार होतं आणि त्याचे फायदे काय आहेत. सगळ्यात आधी पाहूया या प्रकल्पाचं शेड. गांडूळ खत तयार करण्यासाठी अशा प्रकारचं हवेशीर शेड खूप महत्त्वाचं असतं. हे शेड वरून छप्पर घालून झाकलेलं आहे, जेणेकरून थेट सूर्यप्रकाश किंवा पावसाचं पाणी बेडमध्ये जाऊ नये. गांडुळांना अंधार आणि ओलावा आवडतो, त्यामुळे इथलं वातावरण थंड ठेवण्यासाठी आजूबाजूला झाडं आणि जाळी लावली आहे. खाली जमिनीवर प्लास्टिक अंथरून त्यावर हे गांडूळ खतासाठी आपल्याला बेड तयार करायचे आहेत. गांडूळ खत बनवण्यासाठी इथल्या शेतकरी दादांनी सांगितलं की खूप साध्या गोष्टी लागतात. शेणकाला म्हणजे गाईचं किंवा म्हशीचं शेण, याच्यासाठी गाईचं शेण खूप चांगलं असते असं यांनी सांगितलं. हे त्या गांडुळांचं प्रमुख अन्न आहे. पण लक्षात ठेवा, ताजं शेण वापरत नाहीत, ते थोडं थंड झालेलं असावं. यासाठी गाईचं शेण खूप चांगलं असते अशी माहिती यांनी आपल्याला दिली. यामध्ये वेगवेगळ्या जातीची गांडूळ येतात आणि याला पाणी खूप आवश्यक आहे. बेडमध्ये ओलावा टिकवून ठेवण्यासाठी दररोज पाणी फवारावं लागतं. हे सगळं साहित्य थराथरांनी बेडमध्ये भरलं जातं आणि त्यावर गांडूळ सोडली जातात. सुमारे 1.5 ते 2 महिन्यात गांडूळ त्या शेणाचं काळ्याशार चहा पावडरसारख्या खतात रूपांतर करतात. नंतर याची साठवणूक केली जाते. त्यासाठी तयार झालेलं खत चाळणीने चाळून घेतलं जातं. यांच्याकडे खत चाळण्यासाठी एक मशीनसुद्धा अवेलेबल आहे. त्यानंतर ते सावलीत साठवलं जातं, जेणेकरून त्यातील ओलावा आणि उपयुक्त जीवाणू टिकून राहतील. त्यानंतर त्याला पॅक करून ते विक्रीसाठी तयार होते. गांडूळ खतामुळे जमिनीचा पोत सुधारतो आणि जमीन भुसभुशीत होते. त्यामुळे पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढते. सेंद्रिय शेती करण्यासाठी रासायनिक खत वापरण्याऐवजी जर आपण हे खत वापरलं तर आपल्याला विषमुक्त आणि पौष्टिक अन्नधान्य मिळतील. हीच खरी सेंद्रिय शेतीची सुरुवात आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे खत कितीला मिळतं? इथं आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीचे खत मिळतात. गांडूळ खतामध्ये 10 ते 20 रुपये प्रति किलो दराने हे खत विकले जाते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही सेंद्रिय शेती करायची असेल तर गांडूळ खत हा एक उत्तम पर्याय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.